आपण मी जी मिसळ बनवतो ती दुधाची मिसळ बनवतो.
ओके.
त्याच्यामुळे आपल्या मिसळ खाल्ल्यामुळे कसलाही त्रास होणार नाही, जळजळ होणार नाही, पित्त होणार नाही आणि आपले सगळे पदार्थ हे रिफाईंड ऑइलमध्ये बनवले जातात.
अरे वा.
नमस्कार food लवर्स, आज मी आलो एका खास ठिकाणी, अंबिका मिसळ आणि वडापाव. इथे मिळणारी मिसळ म्हणजे एकदम झणझणीत, तिखट, गोड आणि अफलातून चवीचा जादुई मेल. गरमागरम रस्सा, कुरकुरीत फरसाण आणि मौसूद पावांचा परिपूर्ण तडका. हॉटेलच्या आतमध्ये छान मस्त देखावे काढलेले आहेत. ही त्यांची मेनू लिस्ट. स्वच्छताही खूप छान आहे. आणि हो, इथला वडापाव वडापाव खाल्ला की तुम्हाला प्रत्येक घासासोबत मुंबईची आठवण होईल म्हणजे होईल. इथे आलाय आपला रस्सा आणि तर्री.
आपण आहोत अंबिका मिसळ Kesnand येथे. तर शेठ, काय स्पेशल आहे आपल्या मिसळमध्ये?
आपल्या मिसळमध्ये आपण मी जी मिसळ बनवतो ती दुधाची मिसळ बनवतो.
ओके.
त्याच्यामुळे आपल्या मिसळ खाल्ल्यामुळे कसलाही त्रास होणार नाही, जळजळ होणार नाही, पित्त होणार नाही आणि आपले सगळे पदार्थ हे रिफाईंड ऑइलमध्ये बनवले जातात.
अरे वा, छान. म्हणजे पाम तेल वगैरे तुम्ही काय यूज करत?
पाम तेल आपण यूज करत नाही बिलकुल.
मिसळ आली, त्यावर कांदा, कोथिंबीर, लिंबू, काकडी, टोमॅटो आणि चवीनुसार परत कांदा. पाव पण एकदम छान फ्रेश यांचे दिसत आहेत. पाव पण एकदम क्वालिटी एकदम भारी. तर ही मिसळ आपली झाली.
अंबिका मिसळ आणि वडापावचं वैशिष्ट्य म्हणजे दर्जा, अस्सल चव आणि ताजेपणा, अगदी जसं घरचं असतं तसं. तर मंडळी, तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हिजिट द्या. पत्ता मी इथे तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत असेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.
एक नंबर, एक नंबर. तिखट नाही, जास्त मसाला नाही, एकदम पौष्टिक अशी मिसळ आहे. आपण सर्वांनी इथे भेट द्या. अंबिका मिसळ, Kesnand फाटा बस स्टँडच्या आतमध्ये. बाय.